नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी गायत्री कुलकर्णी. सुरुवातीला एक नजर दिवसभरातील ठळक बातम्यांवर. राज्यातील तुरुंगामध्ये साहित्य पुरवण्याच्या कामात 500 कोटी रुपयांचा घोटाळा. मुख्यमंत्र्यांकडूनच घोटाळेबाजांना संरक्षण, राजू शेट्टी यांचा हल्लाबोल. Kolhapur आतील बिंदुचौक कारागृहातही भ्रष्टाचार आणि अनागोंदी कारभाराचा आरोप. cprच्या दिव्यांग विभागात सावळा गोंधळ. 2.5 महिन्यापासून रखडली दिव्यांग प्रमाणपत्र प्रक्रिया. शेअर बाजारात तेजी, 1046 अंकांनी उसळी घेऊन सेन्सेक्स 82,408 वर. निफ्टीमध्ये 319 अंकांची वाढ. गुंतवणूकदारांमध्ये उत्साहाचं वातावरण. पावसाचा जोर वाढला. पंचगंगेची पाणी पातळी 25 फूट 5 इंचावर. राधानगरी धरण 55% भरल्यानं 3100 क्युसेकनं पाणी विसर्ग सुरू. पुढील 5 दिवस महाराष्ट्रात कोसळधार. आणि क्रिस्पी आणि चीझी व्हेज शेल बाईट आणि चिकन चिझ्झाची नाविन्यपूर्ण डिश करते खवय्यांना तृप्त. रंकाळा संध्यामठ समोरील मोगलीज फूडची खासियत. या आणि इतर काही बातम्यांसह भेटूया थोड्याच वेळात.